ठिणगी ठिणगी वाहू दे. सांगलीतलं तरुण भारत स्टेडियम, श्रोत्यांची तुडुंब गर्दी. आज एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 5 मंगेशकर गाणार होते. मंचावर जणू आकाशगंगाच अवतरली होती. त्यात लता दिदी ध्रुवपदी विराजमान. साधी माणसं या चित्रपटासाठी गाणं लिहिलं होतं जगदीश खेबुडकर या भारी माणसानं आणि संगीत दिलं होतं आनंद घन अर्थात खुद्द लता दिदी मंगेशकर यांनी. म्युझिक अरेंजरने इशारा केला, 1 2 3 स्टार्ट. गाण्याचा प्रारंभ होता चायनीज क्लॉक नावाच्या तालवाद्याच्या एका हलक्याशा ठेक्यानं. त्या नवख्या तालवादकानं धडधडत्या काळजानं आणि थरथरत्या हातानं आपलं ते नाजूक वाद्य स्वामी समर्थांचे स्मरण करून छेडलं. अचूक, अगदी अचूक. आज त्यानं चूक करून चालणारच नव्हतं. दिदींनी आयर्नीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे हे शब्द उच्चारले आणि संपूर्ण श्रोतृवृंद अक्षरशः मोहरून गेला. गाणं ज्या तालवाद्यानं सुरू झालं होतं त्याच वाद्याच्या तालात आणि नाजूक पावलांनी चालून थबकलं, अर्थात टाळ्यांचा कडकडाट झालाच. दिदींनी मग राजाच्या रंगमहाली सुरू केलं आणि मग या तालवादक राजाची भीड चेपली गेली. हा राजा होता अर्थात सोमनाथ रघुनाथ साळुंखे. सोमनाथचा जन्म 13 जानेवारी 64 रोजीचा, एरंडवण्यातल्या गणेशनगरमधला. वडील रघुनाथराव महादेव साळुंखे, गोवा मुक्ती स्वातंत्र्य सैनिक. रघुनाथराव दैनिक केसरीमध्ये कंपोजर म्हणून नोकरी करत असत. परंतु आधुनिक छपाई यंत्र आली आणि हे खिळे जुळवणारे कालबाह्य झाले. मग रघुनाथराव ऑटोरिक्षा चालवून कुटुंबाचा चरितार्थ चालवू लागले. खाणारे तोंड आणि येणारे रुपये मेळ बसणं केवळ अशक्य होतं. सोमनाथ यांचे मोठे बंधू सुद्धा याच व्यवसायात आले, कारण पर्याय नव्हता. धाकट्या सोमनाथला शिकावेसे वाटत असायचं. सोमनाथ लहानपणी अभिनव शाळेच्या मैदानावर खेळायला यायचा. याच मातीशी त्यांचा पुढे संबंध यायचा होता. मनपा 55 नंबर शाळा, मनपा 30 नंबर शाळा, 8वी 9वीसाठी नारायणपेठेतलं वेलणकर हायस्कूल आणि 10वीला आपटे रात्रप्रशाला. हॉटेलचा कचरा टाकणं, पाण्याच्या टाक्या साफ करून देणं, वॉटरप्रूफिंगची कामं करून देणं, सायकलवर फिरून वर्तमानपत्र घरोघरी पोचवणं ही आणि अशी मिळतील ती कामं करीत शिक्षण सुरू होतं. पण आर्थिक स्थितीमुळे शिक्षण अर्धवट राहिलं. हे जीवनचक्र सुरू असताना सायकलच्या 2 चाकांनी भुरळ घातली आणि सोमनाथची स्वप्न वेगानं धाव घेऊ लागली. श्री गोंदेकर नावाच्या मित्राची एक साधी सायकल मिळाली, ती त्यात मॉडिफिकेशन करून तिची रेसिंग सायकल बनवली.
आणि मग स्थानिक सायकल स्पर्धांमध्ये सहभाग घ्यायला प्रारंभ केला. जिंकण्याची चटक लागली ती इथूनच. त्या गरिबीत एक एक रुपया रुपया साठवून 46,000 रुपयांची रेझर सायकल विकत घेतली. घरात बक्षिसांचा ढीग लागला. त्या काळी पुणे मुंबईमध्ये सायकल रेसचे वेड होते. खंडाळा घाट वेगात पार करणाऱ्याला घाटाचा राजा किताब मिळायचा. आधुनिक सायकलवाले हा घाट 24 मिनिटात चढायचे आणि आपला हा राजा जुनी सायकल दामटत त्यांच्या मागोमाग पोहोचायचा. केवळ 4 मिनिटांचा फरक असायचा. या खेळात पैसा मात्र फारसा नव्हता. सोमनाथ यांनी मिळवलेल्या लाकडी ढाली तर सोमनाथ यांच्या मातोश्रींनी चक्क बंबात घालायला वापरल्या. सायकल रेसिंगमध्ये सोमनाथ यांनी एकदा दोनदा राष्ट्रीय मजल मारली. प्रॉमिस कंपनीनं 15 जानेवारी ते 20 जानेवारी 89 या कालावधीत मुंबई ते गोवा 680 किलोमीटर अंतराची 5 दिवसांची सायकल रेस आयोजित केली होती. सोमनाथ साळुंके यांनी तिसऱ्या क्रमांकानं गोवा गाठलं 57 तास 57 मिनिटं आणि 58 सेकंदात. गोव्याचे तत्कालीन मुख्यमंत्री प्रतापसिंग राणे यांच्या हस्ते सोमनाथ यांनी पारितोषिक स्वीकारलं. वडिलांनी गोवा मुक्ती आंदोलनात घेतलेल्या सक्रिय सहभागाला जणू ही आदरांजली म्हणायची. प्रॉमिस कंपनीच्या या स्पर्धेतलं हे यश प्रॉमिसिंग सोमनाथ यांना चांगल्या नोकरीचे प्रॉमिस मात्र देऊ शकलं नाही. पोलीस खातं, बँक, शासकीय सेवा यांना सोमनाथ यांचे कर्तृत्व दिसलं नाही. मग सोमनाथ यांनी महागडी सायकल विकून टाकली आणि जुनी एका कोपऱ्यात ठेवून दिली. पण सोमनाथ यांनी आणखीन एक छंद जोपासला, वाद्यवादनाचा. आणि ते वाद्य कसं वाजवलं जातं त्याचं निरीक्षण करत शिकले. अशी सुमारे 40 वाद्य सोमनाथ वाजवायला शिकले. मंगेशकरांच्या सांगलीतल्या कार्यक्रमासाठीही त्यांनाही असेच बोलावलं गेलं होतं. पण त्या कार्यक्रमानंतर त्यांना पुढे काही विशेष काम मिळालं नाही. अभिनव पूर्व प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन होतं. त्यात काही वाद्य वाजवायला कुणीतरी पाहिजे होतं. सोमनाथ यांचे मोठे बंधू या शाळेची वर्दी करत असत, म्हणजे रिक्षा काका होते. शिरीष निर्मळ हे त्यावेळी तिथे नुकतेच सेवक म्हणून लागले होते. त्यांनी सोमनाथ यांच्या भावाकडे निरोप दिला आणि सोमनाथ यांचा अभिनव परिवारात वाजत गाजत प्रवेश झाला. प्राथमिक शाळेत काही वर्ष सेवक म्हणून सेवा केल्यानंतर सोमनाथ यांना आदर्श शिक्षण मंडळीच्या कार्यालयात नेमणूक मिळाली. अण्णासाहेब लाटकर, चव्हाणसाहेब इत्यादी अधिकाऱ्यांच्या शिस्तीच्या हाताखाली सोमनाथ काम करू लागले. याच नोकरीच्या आधारे 27 डिसेंबर 94 रोजी सोमनाथ विवाहबद्ध झाले. आता कौटुंबिक जबाबदारी वाढली होती. दिवसा नोकरी आणि संध्याकाळी विविध कार्यक्रमात तालवाद्य वाजवून सोमनाथ संसाराच्या ऐरणीला ठिणगी ठिणगीची फुलं वाहत जमेल तसा भाता वर खाली करत होते. आणि एके दिवशी ऐरण प्रसन्न झाली बहुधा. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टनं गणेश क्रीडा कलामंचावर मराठी गाण्यांचा कार्यक्रम आयोजिला होता. पुण्यातील प्रसिद्ध हार्मोनियम वादक प्राध्यापक नरेंद्र चिपळूणकर यांनी सोमनाथ यांना या कार्यक्रमात संधी मिळवून दिली. उषाताई गाणार होत्या. पंडित हृदयनाथ मंगेशकर प्रेक्षकात उपस्थित होते. त्यांनी सोमनाथ यांची कला ऐकली आणि त्या रात्री 12 वाजता सोमनाथ साळुंखे यांना पंडितजींचा फोन आला.
सर्व वाद्य घेऊन उद्याच्या कार्यक्रमास हजर राहावे. उषाताईंसोबत तर शनिवारवाड्यासमोर झालेल्या कार्यक्रमात एका गाण्यात साथही देण्याची संधी सोमनाथ यांना मिळाली. विशिष्ट ढंगाच्या आवाजामुळे आणि उत्तम पाठांतर असल्यानं पल्लेदार वाक्य सोमनाथ सहजी म्हणू शकत होते. अशा गावात तमाशा भरा, इश्काचा झरा, पिचकारी भरा, उडू दे रंग उडू दे रंग, मखमली पडद्याच्या आत पुनवेची रात, चांदणी नात होऊ दे दंग, चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला हाय स्त्री कोण, मग छबीदार छबी सुरू व्हायचं. डोंबिवलीमध्ये आशाताईंनी मोठा कार्यक्रम सुरू केला, त्यात सोमनाथ होते. आशाताईंच्या घरी सराव करता करता आशाताईंनी केलेले पुलाव चाखण्याची संधीही त्यांना लाभायची. पुढे अनुराधा पौडवाल यांच्यासोबत अनिल अरुण यांच्या रजनीगंधा कार्यक्रमात सोमनाथ यांची तालवाद्य वाजली. अरुण दाते यांच्या भावगीत गायन कार्यक्रमात सोमनाथ खूप हर्ष होते. गायक रवींद्र साठे, वादक राजू जावळकर, संगीतकार रमाकांत परांजपे, डॉक्टर राजेंद्र दूरकर, प्रसिद्ध गायक दयानंद घोटकर. राजूची संगत म्हणजे गाण्यात रंगत. भारती आणि हृदयनाथ मंगेशकर यांनी सोमनाथला जीव लावला. सोमनाथला त्याने त्याच्या जीवघेण्या आजारात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात VIP उपचार दिले, अगदी मोफत. कलेची कदर करणारी ही माणसं म्हणूनच आहेत मोठी. भारतरत्न लता दिदी यांच्या पायांशी बसून त्यांच्या गाण्यातल्या आठवणी ऐकण्याचे भाग्य सोमनाथ उर्फ राजू यांना लाभले. आम्ही सातपुते चित्रपटात अशोक सराफ यांच्यासाठी पार्श्वगायन करायची संधी त्यांना लाभली. सोनू निगम, वैशाली सामंत यांच्यासोबत रुपेरी पडद्यावर नाव झळकलं राजेंद्र साळुंके. अभय गोखले हे गायक निवेदक राजाभाऊचे मित्र. सलग 121 गाण्यांना तालवाद्य साथ करण्याचा लिमका विक्रम साळुंके यांच्या नावावर आहे. बालगंधर्व पुरस्कार, अक्कलकोट स्वामी पुरस्कार असे अनेक पुरस्कार प्राप्त झाले आणि होत आहेत. जशी गाण्यांना साथ तशीच नात्यांनाही सलग आणि योग्य साथ दिली राजाभावांनी. अभिनव पूर्व प्राथमिक, अभिनव हायस्कूल. आपण कलाकार आहोत, शिपाईचे काम कसे करू अशी तमा त्यांनी बाळगली नाही. कार्यक्रम यातील काम आणि कार्य यांचा उत्तम समतोल त्यांनी साधला. सोमनाथ शाळेतून 31 जानेवारीला सेवानिवृत्त झाले. चिरंजीव धनंजय साळुंके शारीरिक शिक्षक असूनही तालवादक आहेत. दुसरे चिरंजीव आहेत पदवीधर. पत्नी सुरेखाताई गृहिणी असून घरातील सर्व माणसे सांभाळतात. कष्टाच्या ऐरणीवर श्रमाच्या घालीत घालीत सोमनाथ म्हणजे राजू काकांनी अनेकांची आभाळागत माया मिळवली आहे. त्यांच्या आयुष्यात लक्ष्मीची चवरी वरखाली होत राही ही प्रार्थना. ठिणगी ठिणगी वाहू दे ऐरणीच्या देवा.